स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मस्तपैकी असे ना टमाटे लागले आहेत का, तर आपल्याला हे टमाटे आज काढून घ्यायचे आहेत. तर सुंदरपैकी असे टमाटे, टमाट्याचा गुच्छच आहे, असा गुच्छ काढून घेणार आहोत आपण. हे पहा, सुंदर असा टमाट्याचा गुच्छ. इकडं दोन टमाटे आहेत आणखी, हे पण काढून घेऊत आपण. खूप लाल लाल ऑर्गॅनिक टमाटे, सेंद्रिय खतावरचे. खूप छान असे टमाटे आलेले आहेत. तर आपण टमाटे काढून घेतलेले आहे. आता दोन आहेत वरती, पण ते पिकल्यानंतर काढू आपण, सगळे एकदाच नको काढायला. तर छानपैकी असे वांगे पण लागलेले आहे झाडाला. हे पहा, खूप सुंदर सुंदर असे वांगे आहेत. खूप छान वांगे लागले. तर हे ना गेल्या वर्षीचं झाड होतं. तर एक झाड मी म्हणजे वाळलेलं होतं, ती वरचे फाटे, तर ते फाटे वाळल्यामुळं ना मी तोडून टाकलेलं होतं. तर त्याला खाली फांद्या आल्यात अशा, आणि फांद्या येऊन ना असे छानपैकी वांगे लागलेले आहेत. मला वांगे दिसत नाही, मी पानं तोडून टाकते, आता वांगे दिसतील. हो का, किती सुंदर असे वांगे लागलेले आहेत, दिसले का? खूप छान असे वांगे मस्तपैकी असे लागले. तर तर आपण ते भाजीसाठी काढून घेणार आहोत. हे पण काढून घेऊ एक. थोडायला हार्ड चालले. तर खूप छान असे वांगे आलेले आहेत. आपल्याला तीन वांग्याची भाजी मस्तपैकी होते अशी.
तर वांगे झाल्यानंतर आपण लावलेला आहे इथं लसूण. लसणाची एकच पुडी घेऊता, म्हणजे एकच फाटा म्हणजे पाला घेऊता, खूप छान असा. इथे आहे कोथिंबीर, मस्तपैकी कोथिंबीर अशी उपटून घेतली. इकडं पण आहे, ती पण घेऊ आपण काढून. सुंदर कोथिंबीर पण आलेली आहे. आणि हे कांदे आहेत, तर इकडं पण कांदे आहेत, हे पूर्ण लावलेले असे. आणि कांद्याला हो का फुलं पण आलेले आहेत, कांद्याची फुलं खूप छान छान दिसत आहेत. तर आपण टमाटे तोडले, वांगे तोडले आणि आता आपल्याला एक दोन रताळे काढून घ्यायचे आहेत. रताळ्याचा वेल असा आहे का, तिथल्या शेंगा पण घ्यायच्या आहेत काढून. वरती वेल गेला. आणि हे टरबूजाचे वेल असे आले तर लांब लांब पांगलेत. आता टरबूज कसे लागते ते बघू आपण. तर मस्तपैकी असा टरबूजाचा वेल आलाय. तू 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 उन्हानं दिसत नाही तर, पण खूप छान असे लागले तर, लाल लाल झाले तर, लाल नंतर पिकले का काळे होते तर, आणि खूप गोड लागते तर. सगळीकडे असे तुत्तू लागले. मोगऱ्याचं फूल कळ्या लागल्या आता मोगऱ्याला पण, सुंदर असा मोगरा. तर आपण पाहू इथं रताळे किती आले तर रताळे ते पाहून घेऊता.
पण हे काढता येणार नाहीत. तर खूप छान असे रताळे पण आले. तर ह्याला वेलाला ही करावं लागणार आहे, तेव्हाच आपल्याला हे रताळे काढता येतील, नाही तर काढता येणार नाहीत. हे खूप मोठं रताळं आहे. माय गॉड, काय मोठं रताळं आहे हो का. तुम्हाला मी काढूनच दाखवते वरती. वेलालाच आहे. रताळ्याची साईज बघा तुम्ही. हो का, एवढ्याशा ग्रो बॅगमध्ये एवढं मोठं रताळं लागलेलं आहे. वरचा पाला काढून घेऊ आपण. कसं आहे त्याचे बूट जे आहे ना ह्या दुसऱ्या ग्रो बॅगमध्ये आहे, इथं लावलेला आहे आणि ही इकडं गेलेला आहे असं. तर मी एक रताळ काढलेला आहे खूप छान असं बघा. आणखी आहेत रताळे, पण काढू आपण नंतर काही. तर खूप सुंदर असं रताळं, वांगे आणि ऑर्गॅनिक टमाटे, कोथिंबीर मस्तपैकी. तर आपण काय करणार आहोत आता, टमाटे जे आहेत ना त्याला खायचं आहे, खूप गोड लागणार आहेत. आणि एक कांद्या कांद्याची पात पण मस्तपैकी एक तोडून ठेवता आपण. कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर सुंदरपैकी आपण टमाटे खाऊन बघूता. टमाट्याची अप्रतिम अशी चव आहे, एवढं भारी लागते ना, गोड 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 आंबूस गोड, एकदम एवढं मस्त लागते ना टमाटे हे. तर आपल्या शेतामधील म्हणजे आपल्या गार्डनमधील आपण हार्वेस्ट केलेल्या वस्तू लावलेल्या.
खूप भारी आहे. केव्हाही तुम्ही ऑर्गॅनिक टमाटे असे खायचे. टमाटे खाल्ल्यामुळं काय होतं, शरीरातले कोलेस्ट्रॉल जे वाढलेलं आहे ना ते आपल्या कमी होतं. आणि हे आहे आपण आत्ताच उपटलेली कोथिंबीर. तर ही कोथिंबीर देखील मस्तपैकी अशी आपण खायची आहे. एवढी भारी लागलं ना, म्हणजे ताजी ताजी असल्यामुळं एवढी चव लागायली आहे ना. तर सहसा काय करायचं असतं, कोथिंबीरचा काढा करून पाणी प्यायचं असतंय त्याचं, कोथिंबीरीचं. तो किडण्यासाठी आपल्या खूप उपयोगी असते. तर मस्तपैकी अशी कोथिंबीर आणि हे सगळं खाऊन दाखवायले तुम्हाला, म्हणजे भारी लागायले. हे आहे लसणाचा पाला, खूप छान टेस्ट, खूप छान. आणि हे आहे कांद्याचा, तर एवढं अप्रतिम असं लागायले ना, भारी. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला, आवडला का? जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.